ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक 20 पासून पुढे. कर्मणैव हि संसिद्धिमास्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि. देखपा जनकादिक कर्म जात असेक न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था हे आणि काही एका अर्था उपकारेल. जे आचरिता आपण पेया देखी लागेल लोकायया तरी चुकेल हा अपाया प्रसंगीची. देखे प्राप्तार्थ झाले जे निष्कामता पावले तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. मार्गी अंधा सरिसा पुढे देख नाही चाले तैसा जैसा अज्ञाना प्रगटावा धर्मु तैसा आचरुनी. हागा ऐसे जरी न किजे तरी अज्ञाना काय उमजे तिही कवणे परी जाणिजे मार्गाते या. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेव इतरो जनाः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. एथ वडील जे जे करीते तया नाम धर्म ठेविते तेची एर अनुष्ठिते सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे विशेषे आचरावे लागे संती. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. आता अनिकाची या गोठी कायशा सांगू किरीटी देखे मीची इये राहाटी वर्तत असे. काय साकडे काही माते की कवणे एके आरते आचरे मी धर्माते म्हणसी जरी तरी पुरतेपणा लागी अनेक दुसरा नाही जगी. जैसा सामग्री माझ्या अंगी जाणशी तू. मृत गुरुपुत्र आणिला तो तुआ पवाडा देखिला तोही मी उगला कर्मी वर्ते. यदि ह्यहं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. परी स्वधर्मी वर्ते कैसा साकांक्ष होय का जैसा तयाची एका उद्देशा लागूनिया. जे भूत जात सकळ असे आम्हा अधीनची केवळ तरी न व्हावे बरळ म्हणूनिया. उत्सीदेयुरिमे लोका न कुर्यां कर्म चेदहं संकरस्य च कर्ता स्यामपहन्यामि मा प्रजा. आम्ही पूर्ण काम होऊनी जरी आत्मस्थिती राहूनी तरी प्रजा हे कैसे निस्तरेल.
एही आमची वास पहावे, मग वर्तते परी जाणावे. ते लोकस्थिती आगवे नाशिली होईल. म्हणून समर्थ जो येथे आथिला सर्वज्ञते, तेने विशेष कर्मा ते त्यजावे ना. सत्ता कर्माण्य विद्वांसो तथा कुर्वन्ति भारत. कुर्याद् विद्वांस्तथा सक्तश्चिकीर्षुर्लोकसंग्रहम्. देखे फळाची आशा आचरे कामुक जैसा, कर्मी भरू व्हावा तैसा निराशाई. ते पुढत पुढती पार्था हे सकळ लोक संस्था, रक्षणीय सर्वथा. म्हणून या मार्गाधारे वर्थावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकाप्रती. न बुद्धिभेदं जनयेदज्ञानां कर्मसंगिनां, ज्योत्सेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरन्. जे सायासे स्तन्य सेवी, ते पक्वान्ने केवी जेवी. म्हणून बाळका जैसे नेदावी धनुर्धरा, तैसी कर्मे जया अयोग्यता, तया प्रती नैष्कर्म्यता न प्रगटावी खेळता अधि करुणे. तेथे सत्क्रियाची लावावी, तेची एके प्रशंसावी, निष्कामी दावावी आचरोणे. तया लोकसंग्रहा लागी वर्तता कर्मसंगी, तो कर्मबंधू अंगी वाजेलना. जैसी बहुरूपियाची राउराणी, स्त्री पुरुष भाव नाही मनी, परी लोक संपादनी तैसीच करीती. प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः, अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. देखे पुढिलाचे ओझे, जरी आपुला माथा घेईजे, तरी सांगे कान दाटीजे धनुर्धरा. तैसी शुभाशुभे कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे, ते मूर्खमती भ्रमे मी कर्ता म्हणे. ऐसा अहंकारारूढू एक देशी मुडू, तया परमार्थ गुडू प्रगटावाना. हे असो प्रस्तुत सांगिजेल तुझ हित, ते अर्जुना देऊनी चित्त अवधारिपा. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः, गुणा गुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. ते तत्वज्ञानियांच्या ठाई तो प्रकृती भाव नाही, जेथ कर्म जात पायी निपजत असे. ते देह अभिमान सांडुनी गुणकर्मे उलांडूनी, साक्षीभूत होऊनी वर्तती देही. म्हणून शरीरी जरी होती तरी कर्मबंधा ना कळते. जैसा का भूतचेष्टा गभस्ती घेपवेना. प्रकृतेर्गुणसम्मूढा सज्जन्ते गुणकर्मसु, तान् कृत्स्नविदो मन्दान् कृत्स्नविन्न विचालयेत्. एत कर्मी तोची लिंपे जो गुणसंभ्रमे घेपे, प्रकृतीचे आटोपे वर्तत असे. इंद्रिय गुणाधारे राहटती निज व्यापारे, ते परकर्म बलात्कारे अपादी जो. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा, निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वर. तरी उचित कर्मे अघवी तुवा आचरोणी मज अर्पावी. परी चित्तवृत्ती विन्यासावी आत्मरूपी. हे कर्म मी करता का आचरेन या अर्था, ऐसा अभिमानु झणे चित्ता रिघो देसी. तुवा शरीर परा नोहावे, कामना जात सांडावे, मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. आता कोदंड घेऊनी हाती, आरूढ पायिये रथी, देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने. जगी कीर्ती रुढवे, स्वधर्माचा मान वाढवे, या भारापासून सोडवे मेदिनी हे. आता पार्था निशंकु होई, या संग्रामा चित्त देई, येथ हे वाचून काही बोलू नये. ये मे मतमिदं नित्यं मनुतिष्ठन्ति मानवाः, श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः. हे अनुपरोध मत माझे, जे परमादरे स्वीकारिजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा. ते सकळ कर्मी वर्तत जाणपा कर्मरहित, म्हणून हे निश्चित करणीये गा. ये त्वेतदभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम्, सर्वज्ञानविमूढांस्तान् विद्धि नष्टान चेतसः. नातरी प्रकृतिमंत होऊनी, इंद्रिया लळा देऊनी, जे हे माझे मत अवेरुनी ओसंडिती, जे सामान्यत्वे लेखिती, अवज्ञा करून देखिती, का हा अर्थवादू म्हणती वाचाळपणे. ते मोहमदिरा भुलले, विषय विखे घारले, अज्ञान पंकी बुडाले निभ्रांत माने. देखे शवाच्या हाती दिधले, जैसे का रत्न वाया गेले. ना तरी जात्यंधा पाहले प्रमाण नोहे. का चंद्राचा उदयो जैसा, उपेगा न वचे वायसा, मूर्खा विवेकु तैसा रुचेल ना. तैसे जे पार्था विमुख या परमार्था, तयासी भाषण सर्वथा करावेना. म्हणून ते न मानिती आणि निंदाही करू लागती. सांगे पतंग काय साहती प्रकाशाते, पतंगादिपी अलिंगड तेथ त्यासी अचूक मरण. तेवी विषयाचरण आत्मघाता.